Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत काशी तीर्थक्षेत्र वाराणसी येथील दर्शन. तीर्थक्षेत्र काशी, वाराणसी, बनारस हे भारताच्या उत्तर प्रदेशातील एक शहर आहे. काशी, असी व वरुण वरुणा या नद्यांच्या संगमावर वसलेल्या त्याला वाराणसी हे नाव पडले. काशी हे हिंदूंना सर्वात पूज्य असणारे क्षेत्र आहे. हे शहर बनारस, वाराणसी, काशी, अविमुक्ता, अंधकानन, अंध अंधनवन, काशिका, तपस्थाली, महास्मशान, मुक्तिक्षेत्र, रुद्रावास इतर नावांनी ओळखला जातो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे काशी तीर्थक्षेत्र. काशीमध्ये गंगा किनारी बांधलेले घाट व त्यांची नावे: अम अमरोहा, अमरावगिरी, बावली घाट, अस्सी घाट, अहिल्याबाई घाट, माता आनंदमयी घाट, कर्नाटक घाट, केदार घाट, खिडकी घाट, खोरी घाट, गंगा महाल, गणेश घाट, चेतसिंग घाट व इतर अनेक घाट येथे आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे मणिकर्णिका घाट व राजा हरिश्चंद्र घाट. हे दर्शन एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चे आहे. तरी प्रचंड अशी गर्दी येथे होती, कारण प्रयागराज महाकुंभ येथून अवघ्या एकशे तीस किलोमीटर वरती वाराणसी हा शहर स्थित असल्यामुळे प्रचंड अशी गर्दी येथे होती. काशी विश्वनाथ येथील इतिहास. स्कंद पुराण या इत्यादी पूर्व पाचशे ते नऊशे वर्ष जुन्या पुराणात काशीचे महात्म्य आढळते. त्या काशीखंडात वाराणसीच्या असमंतातील शैव मंदिराचे वर्णन आहे. येथे काशी विश्वनाथ मंदिर होते. हे काशीचे मुख्य विश्वनाथ मंदिर क्रूर आक्रमक कुतुबुद्दीन ऐबक याने पाडले. या मंदिराच्या ठिकाणी मशीद उभारली. अनेक वर्षे दुर्लक्षित आणि मुस्लिमद्वारे प्रतिबंधित राहिल्यावर अकबरच्या काळात तोरमडल या अभिमानी राजाने या मंदिर पुन्हा बांधले. परंतु क्रूर आणि धार्मिक औरंगजेब याने हे मंदिर परत पाडून टाकले. अनेक शतके तसेच गेल्यानंतर तेथे अहिल्याबाई होळकर यांनी विश्वनाथ मंदिर बांधले. राजा रणजित सिंग या हिंदू देशभिमानी राजाने त्यांच्या मुख्य शिखरावर सोन्याचा मुला मुलामा चढविला होता. परंतु काशी शहरात सुमारे सोळाशे चोपन्न मंदिरे आहेत. त्यामुळे यास या मंदिरास याला मंदिराचे शहर असेही म्हणतात. त्यात प्रमुख मंदिर हे काशी विश्वनाथाचे आहे. काशी या शहरामध्ये महादेवाने सतीचे एकशे आठ सतीने एकशे आठ जन्मांची साधना करेपर्यंत महादेवाने पार्वतीची तिथे प्रतीक्षा केली होती. म्हणून काशीमध्ये महादेव यांचे नाव घेण्यापूर्वी माता पार्वतीचे नाव घेणे हे अत्यावश्यक आहे.
येथे बोटचे अनेक सोयी उपलब्ध आहेत, ज्यामध्ये सर्व घाटांची प्रदक्षिणा घालून आणण्यासाठी प्रत्येकी व्यक्तीला दोनशे रुपये असं येथे दोनशे रुपये अशी किंमत येथे प्रत्येकी आकारली जाते. व तसेच तुम्हाला जर दुसऱ्या किनारी जाऊन स्नान करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला छोटी बोट हे घ्यावे लागतील व या छोटी बोटी देखील हे घाटाच्या दुसऱ्या बाजूला तुम्हाला घेऊन जातील व ते ते देखील दोनशे रुपये प्रत्येक माणसाला असं अशी त्यांची किमती आहेत. व दुसऱ्या घाटावरती थांबून प्रत्येक बोट हे चाळीस मिनिटाचा वेळ तुम्हाला देईल, त्यानुसार तुम्ही तिथे स्नान करून वस्त्र परिधान करून तुम्ही तिथनं परत वापस त्या बोटी तुम्हाला घेऊन येतील. मणिकर्णिका घाट बद्दल आता आपण माहिती पाहूया. मणिकर्णिका म्हणजे मणी म्हणजे कानातले आणि कर्ण म्हणजे कान. मणिकर्णिका हे नाव एका पौराणिक कथेवरून आले आहे, ज्यामध्ये असे म्हटले जाते की भगवान विष्णूने भगवान शिव आणि पार्वती यांना स्नान करण्यासाठी येथे एक विहीर खोदली होती, जी आता मणिकर्णिका कुंड म्हणून ओळखली जाते. जेव्हा भगवान शिव या तलावात स्नान करत होते तेव्हा त्याचे एक कानातले विहिरीत पडले. तेव्हापासून हे ठिकाण मणिकर्णिका घाट म्हणून ओळखले जाऊ लागले. असे मानले जाते की मणिकर्णिका कुंड जे कालांतराने गंगा नदीत विलीन झाले. येथे प्राणत्याग करणाऱ्या भगवान शिव मंत्र देतात. काशी खंडानुसार असे मानले जाते की जो कोणी काशीमध्ये आपले जीवन सोडून देतो, भगवान शिव स्वतः त्यांच्या कानात तारक मंत्र बोलतात. हा मंत्र ऐकल्यानंतर असे म्हटले जाते की त्या व्यक्तीचा आत्मा जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. म्हणूनच काशीमध्ये मृत्यूला मंगल होतात. एखाद्या व्यक्तीने त्याच्या आयुष्याची आयुष्यात कितीही दुष्ट किंवा पापी असले तरी जर तो येथे मरण पावला तर त्याला निश्चितच मोक्ष मिळते. पुराणानुसार काशीमध्ये मृत्यू हा व्यक्तीने मागील जन्मात केलेल्या कर्मामुळे होतो. भगवान शिव आत्म्याच्या कानावर येतात आणि तीन वेळा राम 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 असे म्हणतात असे म्हटले जाते. हा तारक मंत्र आहे कारण असे मानले जाते की रामाच्या नावात इतकी शक्ती आहे की ते कोणालाही अस्तित्वाचे सागर पार करण्यास मदत करू शकतात. मणिकर्णिका घाटाला स्मशानभूमी का म्हणतात? काशीतील मणिकर्णिका घाटावर चोवीस तास अग्नी जळत राहतात आणि ते कधीही विझत नाही. म्हणूनच काशीच्या या घाटाला महास्मशान म्हणतात. या घाटात अनेक रहस्य दडलेली आहे दडलेली असल्याचे म्हटले. मणिकर्णिका घाटाची पौराणिक कथा. मणिकर्णिका घाटावर जळत्या चितेची आणि अंत्यसंस्काराची एक जुनी पौराणिक कथा आहे. या जागेला मणिकर्णिका हे नाव पडण्यामागील कारणही या कथेत लपलेले आहे. असे मानले जाते की जेव्हा वडिलांच्या अपमानामुळे देवी आदिशक्तीने देवी सतीच्या रूपात अवतार घेतला तेव्हा भगवान शिव तिचे जळते शरीर हिमालयात घेऊन गेले.
त्यावेळी भगवान शिवाची दुर्दशा पाहून भगवान विष्णू देवी आदिशक्तीच्या जळत्या शरीरावर आपले सुदर्शन चक्र फेकले, ज्यामुळे तिच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे झाले. त्यांच्या शरीराचे तुकडे जिथे जिथे जमिनीवर पडले तिथे तेथे त्यांचे शक्तिपीठ घोषित केले गेले. त्यावेळी माता सतीचे कानातले मणिकर्णिका घाटावर पडली होती, म्हणूनच हे ते शक्तिपीठ म्हणून स्थापित झाले आहे आणि त्याला मणिकर्णिका असे नाव देण्यात आले, कारण संस्कृतमध्ये मणिकर्ण म्हणजे कानातले. तेव्हापासून हे ठिकाण मणिकर्णिका म्हणून ओळखले जाऊ लागले आणि हिंदूंसाठी त्याचे विशेष महत्त्व देखील आहे. काशी विश्वनाथ मंदिरामध्ये प्रवेश करण्याकरिता चार दरवाजे आहेत. या चार चारही दरवाजातून कुठल्याही दरवाजामार्गे तुम्ही जाऊन काशी विश्वनाथाचे दर्शन करू शकता. असे आहे काशी विश्वनाथ मंदिराची पौराणिक कथा, माहिती, मणिकर्णिका घाट याची संपूर्ण माहिती. हर हर महादेव.